Audio Jungle.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण पाहत आहात सत्यस्पर्श लाईव्ह न्यूज. शिराळा विधानसभा मतदारसंघातून एक मोठी राजकीय बातमी समोर येत आहे. माजी आमदार शिवाजीराव नाईक पुन्हा एकदा सक्रिय राजकारणात धडाक्यात प्रवेश करणार आहेत. शिराळा विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी आमदार शिवाजीराव नाईक पुन्हा एकदा राजकीय रणांगणात सक्रिय झाले आहेत. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्ष आणि नाईक समर्थकांच्या शक्ती प्रदर्शन मेळावा दर्शन मेळावा सोमवारी दहा नोव्हेंबर वाघवाडी, तालुका वाळवा येथील इंदिरा पॅलेस येथे दुपारी एक वाजता आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यात नवे पदाधिकाऱ्यांची नियुक्ती, सत्कार सोहळा आणि पुढील निवडणुकींसाठी रणनीती जाहीर होणार आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते हसन मुश्रीफ हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहे. या मेळाव्यात जिल्ह्यातील राष्ट्रवादी पक्षाचे आजी माजी पदाधिकारी देखील उपस्थित राहणार आहेत. माजी आमदार नाईक समर्थकांनी गेल्या काही महिन्यांपासून आमदार संघात संपर्क मोहिमेला गती दिली आहे. या पार्श्वभूमीवर होणारा हा मेळावा कार्यकर्त्यांसाठी नवीन जोश, उत्साह निर्माण करणारा ठरणार आहे. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तसेच सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी उपाध्यक्ष रणधीर नाईक यांनी सर्व समर्थक मेळाव्यात उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून ते मतदारसंघातील आपल्या समर्थकांना भेटून भूमिका जाणून घेत आहेत. स्थानिक पातळीवर नाईक समर्थकांचा हा मेळावा म्हणजे शिराळा मतदारसंघात नायकांकडून आपले अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न मानला जात आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत नाईक समर्थकांनी आपले संघटन अधिक मजबूत करण्याचा निर्धार केला आहे. तर हा वाघवाडीतील शक्ती प्रदर्शन मेळावा शिराळा तालुक्यातील राजकीय समीकरणामध्ये काय बदल घडतो हे पाहण्यासाठी उत्सुकतेचे ठरणार आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा सत्यस्पर्श लाईव्ह न्यूज. सत्यस्पर्श लाईव्ह न्यूज करता सांगली जिल्हा प्रतिनिधी राजेंद्र गावडे.